MasurkarChowk परिसरात अस्वच्छतेचा थैमान, कित्येक तक्रारी, मनपा प्रशासनाने दुर्लक्ष. MasurkarChowk परिसरातील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून अस्वच्छतेच्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. चौकातील सिमेंट रस्त्यालगत असलेली नाली दुरुस्त न केल्यामुळे घाण पाणी थेट रस्त्यावर वाहत असून नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा थेट परिणाम होत आहे. ही समस्या नवीन नसून अनेक महिन्यांपासून सुरू आहे. मात्र मनपा प्रशासनाने अद्याप याकडे गांभीर्याने लक्ष दिलेले नाही, अशी संतापाची भावना नागरिकांमध्ये आहे. स्थानिक समाजसेवक विनोद इंगोले, श्यामजी तेलंग, श्याम चौधरी आणि दत्ता हिवसे यांनी या समस्येबाबत मनपा प्रशासनाला लेखी निवेदन सादर केले आहे. लवकरच नाली दुरुस्त करून परिसरातील नागरिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे.
प्रभाग 22 मधील MasurkarChowk, जे चंद्रशेखर आझाद चौक ते MasurkarChowk हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये सिमेंट रोड आहे आणि हा सिमेंट रोडच्या बाजूला RRDPची नाली आहे आणि नाली फार मोठ्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे पूर्ण रोडभर अशी नाली आहे दोन्ही साईडला आणि त्या नालीमध्ये दुरुस्ती करण्याचं काम अति आवश्यक आहे आणि बरेच वर्षापासून ते दुरुस्ती न केल्यामुळे त्या भागातून नालीतून पाणी वाहत आहे आणि पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहते का पूर्ण रोडवर पाणी येते. वस्तुस्थिती आपण पाहिली आहे का कशा पद्धतीचं पाणी वाहून राहिलं आणि ही वर्षभराच्या अगोदरपासून ही समस्या आहे. वारंवार महाल झोनच्या अधिकाऱ्याला माहिती केली आणि संबंधित अधिकाऱ्याला सुद्धा सांगितलं, याच्या अगोदर पण सांगण्यात आलं आणि आत्ता हल्लीच्या परिस्थितीत आम्ही झोनल अधिकारी जे स्वास्थ्य विभागाचे खरे साहेब यांना सुद्धा जाऊन आम्ही निवेदन दिलं आणि यांना सुद्धा माहिती दिली का अशा पद्धतीनं हा रोडवर नाली जी आहे ते दुरुस्ती करणं आवश्यक आहे. तर यासाठी आज प्रशासनानं स्वतः येऊन पाहणी केली. त्यामध्ये खरे साहेब स्वास्थ्य अधिकारी स्वतः आले आणि त्यांची टीम सुद्धा आली आणि जे दुरुस्ती करण्याचं काम होतं ते त्यांनी करण्यास, म्हणजे साफसफाईचं काम ते करण्यास त्यांनी प्रारंभ केलं, पण तरीसुद्धा ते दुरुस्ती झालेली नाही. त्याकरता महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्याची भेट घेऊन याकरता हे दुरुस्ती काम करणे आवश्यक आहे, अशा पद्धतीची आम्ही नागरिक मागणी करणार आहे व त्यांना लवकरात लवकर काम करण्याकरता भाग पाडणार आहोत. आणि यावेळेस परिसरातील बरेच नागरिक आमच्या सोबत होते, त्याच्यामध्ये श्याम तेलंगजी सोबत होते, श्याम चौधरीजी होते, चौधरी होते आणि बरेच तिथले परिसरातील दत्ताई हुसेजी होते, असे बरेच नागरिक त्यावेळेस सोबत होते आणि प्रत्येकाची मागणी आहे का ही नाली दुरुस्ती झालेली पाहिजे आणि हीच आमची मागणी आहे.
अन्यथा मनपा प्रशासनाचा घेराव करण्याचा इशारा समाजसेवक आणि परिसरातील नागरिकांनी दिला आहे. गटाराचे पाणी रस्त्यावर आल्याने केवळ दुर्गंधीच नव्हे तर मच्छरांची उत्पत्ती वाढून डेंग्यू, मलेरिया यांसारख्या रोगांचा प्रादुर्भाव होण्याचा धोका निर्माण झाला आहे. शाळेत जाणारी मुले, वृद्ध नागरिक आणि ये जा करणारे वाहनधारक यांना देखील यामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. निवेदन देऊनही कारवाई होत नसल्याने नागरिकांच्या संयमाचा अंत होत असून प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी मागणी अधिक जोर धरीत आहे. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, शंख.
महाराष्ट्र की फेवरेट प्राजक्ता माली करेगी दोपहर 12 बजे महल रोकड़े ज्वेलर्स की ग्रैंड ओपनिंग। सुबह सुबह 6 बजे सिल्वर और गोल्ड की ज्वेलरी मेकिंग चार्जेस पर मिलेगा फ्लैट 60% ऑफ। जैसे जैसे घड़ी आगे बढ़ती जाएगी ना, वैसे वैसे 5-5% डिस्काउंट कम होता जाएगा. दोपहर 12 बजे से मिलेगा फ्लैट 30% ऑफ. डायमंड ज्वेलरी की मेकिंग चार्जेस पर मिलेगा 100% ऑफ. और इस सेलिब्रेशन में लगाएंगे चार चांद सोनाली कुलकर्णी के साथ शाम 5 बजे.